श्री स्वामी समर्थ. आज आहे पाचवी माळ. पाचवी माळ, सातवी माळ व आठवी माळ हे दिवस किंवा माळी खूप महत्त्वाची असतात. आज हा व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की आज आपल्या मुलांसाठी कोणता उपाय करावा की जेणेकरून आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होईल हे बघणार आहोत. आज आहे पाचवी माळ, तर आज देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. स्कंदमाता प्रेम व मातृत्वाची देवता आहे. आज आपल्याला कोवळी काकडी व दुधाचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे व देवीला ललिता मातेला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. तर ललिता माता ही उदयाची माता मानली आहे. तर आज आहे पंचमी. पंचमी या दिवशी सरस्वती पुजन व ललिता माता पूजन असे दोन्हीही केले जाते. जसे मी सांगितले की ललिता माता ही उदयाची देवता आहे व सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. जुन्या लोकांचे असे म्हणणे आहे की जिथे माता लक्ष्मी असते तिथे माता सरस्वती नसते, परंतु जिथे माता सरस्वती असते तिथे माता लक्ष्मी येतेच. तर आज सरस्वती मातेचे पूजन तुमच्या मुलांच्या हातून करून घ्यायचे आहे. तर ते कसे करायचे? आता माता सरस्वतीचा फोटो पुढे मुलांच्या हातून पिवळे फूल अर्पण करायचे आहे. पिवळे फूल नसेल तर पांढरे फूल घेऊन हळदीमध्ये बुडवून ते माता सरस्वतीला अर्पण करायचे आहे. मुलांच्या हातूनच माता सरस्वतीला दूध व केळीचा नैवेद्य दाखवावा व त्यानंतर सरस्वती स्तोत्र म्हणायला सांगावे. ते मुलांना येत नसेल तर तुम्ही म्हणावे व तुमच्या मागे मुलांना म्हणायला सांगावे. ही लहान मुलांसाठी खूप सोपी पूजा आहे. तर ही सर्व पूजा झाल्यानंतर मुलांच्या आईने मुलांच्या जिभेवर ऐम हा शब्द लिहायचा आहे. हा शब्द दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने लिहायचा आहे. यामुळे असे होईल की आपली मुले हट्टी असो किंवा तापट असो तरी पण त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. ऐम हा शब्द माता लक्ष्मीचा बीजमंत्र मानला आहे. तसेच यानंतर ललिता मातेचे स्तोत्र म्हणावे किंवा ललिता सहस्रनामाचे पठण करायचे आहे की जेणेकरून आपल्याला हृदयविकाराचा त्रास होणार नाही.